shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. ही तिथी पंढरपूरच्या पांडुरंगाला समर्पित आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवसापासून श्रीहरी विष्णू चार महिने निद्रायोगात जातात आणि तेव्हापासून चातुर्मास हा सुरू होतो. या काळात सर्व प्रकारचे शुभ कार्य वर्ज्य मानले जाते, परंतु या काळात श्रीहरी विष्णूंच्या पूजेला खूप महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती या चार महिन्याच्या काळामध्ये जी काही सेवा करतो त्या सेवेस त्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. यामुळे विष्णू हे प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आपण जे उपाय करतो त्या उपायांना आणि सेवेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जेव्हा स्नान करणार आहेत, अंघोळ करणार आहेत, तर ही अंघोळ करताना आपल्याला फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलतात सर्व अडचणी, बाधा, दोष हे संपूर्णपणे नष्ट होऊन मनातील कितीही मोठी कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी बघा आपल्याला व्रत हे आवर्जून करायचं आहे. या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी व्रत करून विष्णूंची पूजा करायची आहे. तसेच काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी करायचे आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच जीवनामध्ये छोट्या मोठ्या अडचणी या असतातच आणि याच अडचणी दूर करण्यासाठी विशेष तिथीवरती काही उपाय हे केले जातात, कारण त्या तिथीवरती देवदेवतांची दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी आपण उठून जेव्हा स्नान करायला जाऊ त्याचवेळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
बघा, बऱ्याच वेळा आपण आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत असतो, कष्ट करतो, तडजोड करतो, परंतु कधी कधी जर आपल्याला दोष लागलेले असेल, आपल्या कुंडलीमधले ग्रहदोष हे कमकुवत असेल, जर आपल्याला काही बाधा असेल, एखादी नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, काही दोष असेल, अडचणी असेल, तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. या दिवशी आपण व्रत करणार आहेत, म्हणून जर तुम्ही हे दोन शब्द बोलले तर तुमचं संपूर्ण शरीर जे आहे तर शुद्धीकरण होतं, या व्रताचं फळ तुम्हाला पूर्ण मिळतं. आणि म्हणूनच आपल्याला हे दोन शब्द जे आहेत तर ते बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलल्याने तुमच्या जीवनातले सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. बाधा असेल तर ती देखील निघून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. किंवा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी सात वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आता हे स्नान करताना बघा, थोडीशी चिमूटभर हळद नक्की या आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करा. या दिवशी बघा, हळद टाकून स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. हळद टाकून स्नान केल्याने विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. हळद ही त्यांना अतिशय प्रिय आहेत, कारण त्यांना पिवळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या खूप प्रिय आहेत. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने बघा, ज्या व्यक्तींचे लग्न जमत नाही, लग्नाचा योग जुळून येत नाही, तर ते लग्नाचे योग जुळून यायला सुरुवात होतात. काही बाधा असेल, नकारात्मकता असेल, पैसा टिकत नसेल, यासारख्या समस्यासुद्धा दूर होतात. म्हणून अगदी चिमूटभर हळद तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता हे स्नान करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र हा तुम्हाला मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. तर मंत्र असा आहे पहा, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. तर या मंत्राचं तुम्हाला पठण करत हे स्नान करायचं आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की जर तुम्ही या मंत्राचं पठण केलं तर तुम्हाला चंद्रभागेत तुम्ही स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. पहा, आषाढी एकादशीच्या निमित्त अनेक वारकरी जे आहेत तर ते चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करत असतात आणि यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेत असतात. असं म्हणतात की या दिवशी जो वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचं दर्शन करतो त्या व्यक्तीला साक्षात विठ्ठल प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात. परंतु आपल्याला सर्वांना चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य आहे का? नाही. म्हणून तुम्ही घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून फक्त या प्रभावी मंत्राचं पठण करा. हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हटले तरी सुद्धा चालेल किंवा एकवीस वेळा म्हटले तरीही चालेल.
यामुळे नक्कीच तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. यानंतर न बघा, हे स्नान करत असताना आपल्याला दिवशी चुकूनही केस हे धुवायचे नाही. एकादशीला केस धुतल्यामुळे आपल्याला पाप लागत असतं आणि व्रताचं फळ देखील मिळत नाही. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी अंगाला कुठल्याही प्रकारचा साबणसुद्धा लावायचा नाही, फक्त या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तर हे दोन नियमसुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचे आहे. स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल किंवा लाल रंगाचं वस्त्र असेल तर ते परिधान करा. पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंचा आणि लाल रंग हा लक्ष्मी मातेचा प्रिय रंग आहे. तुमचं स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला आपल्या देवघरामधल्या भगवंताला सुद्धा स्नान घालायचं आहे. जसे की बाळकृष्णांची मूर्ती असेल, भगवान विष्णूंची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला आवर्जून स्नान घालायचं आहे. मूर्ती नाही, फोटो असेल तर फोटो तुम्हाला ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून काढायचे आहेत. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाचे नैवेद्य जसे की पिवळी मिठाई किंवा पिवळ्या रंगाचे केळी जे आहेत तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्यावरती भरपूर असं मोठं कर्ज असेल, कर्जाचा डोंगर तुमच्यावरती वाढत गेलेला असेल, कर्ज तुम्हाला परत करायचं आहे परंतु कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे हवे तेवढे पैसे येत नसेल तर आजच्या दिवशी तुम्हाला तुळशीला फक्त एक चमचाभर तुळशीचा रस अर्पण करा. रस अर्पण करताना तुळशीला स्पर्श करू नका. फक्त चमचाभर उसाचा रस घ्यायचा आहे आणि तो रस तुम्हाला मुलांना अर्पण करायचा आहे. रस अर्पण करताना तुळशीला स्पर्श होणार नाही याची विशेष काळजी घ्या, कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या हरीसाठी निर्जली व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये. जर आपण या दिवशी माता तुळशीची पानं तोडली किंवा तुळशीला स्पर्श केला तर आपल्याला घोर पाप लागत असतं. यामुळे आपल्याला कर्जमुक्तीसाठी हा उपायही करायचा आहे, परंतु तुळशीला स्पर्श न करता मुळांना फक्त हा रस आपल्याला अर्पण करायचा आहे आणि कर्जमुक्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पहा, कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग हा नक्कीच मिळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.